हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की सिंगाडा परफेक्टली Boil कसे करायचे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की शिंगाडा हे एक प्रकारचे फ्रूट आहे की जे आपल्या हेल्थसाठी खूप पौष्टिक आहे, खूप चांगले आहे. शिंगाडे Boil करताना नेहमी असा प्रॉब्लेम येतो की ते कधी अर्धे कच्चे राहतात किंवा इतके Boil होतात की ते पाणीसारखे लागतात. तर याला Boil करण्याचा एक परफेक्ट तरीका मी तुम्हाला सांगणार आहे जो कधी फेल जाणार नाही. चला तर मग पाहूया. चला तर मग आपल्या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. मी आहे प्राची आणि तुम्ही पाहत आहात Prachi's Little World. Let's get started. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे Prachi's Little World या चॅनलमध्ये आणि आजची आपली रेसिपी आहे की शिंगाड्यांना परफेक्टली Boil कसे करायचे. तर आता आपण इथे एका बाउलमध्ये अर्धा किलो शिंगाडे घेतलेले आहेत. शिंगाडे हे दोन प्रकारचे असतात, ब्लॅक आणि ग्रीन, पण मी इथे ब्लॅक कलरचे कच्चे शिंग शिंगाडे घेतलेले आहेत. आणि जर या कच्च्या शिंगाड्यांना जर तुम्ही टेस्ट केलं तर एक क्रंची फील होईल की जे शिजवलेल्या शिंगाड्यांमध्ये तुम्हाला फील होणार नाही. सर्वप्रथम आपण या शिंगाड्यांना वॉश करून घेऊया, कारण ते तलावामध्ये उगवतात आणि तेथूनच मग ते हार्वेस्ट केले जातात. त्यामुळे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. इथे आपण आता शिंगाड्यांना वॉश करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्या पुढची प्रोसेस पाहूया. दिसायला हे किती छान दिसतंय ना. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. इथे मी एक प्रेशर कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पाऊण ग्लास पाणी टाकूया. अर्धा चमचा मीठ टाकूया. मीठ हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला मीठ नको असेल तर तुम्ही फक्त पाण्यानेच शिंगाडे Boil करू शकता. आता आपण इथे शिंगाडे ॲड करून घेऊयात. इथे टोटल आपले अर्धा किलो शिंगाडे आहेत. त्यानंतर कुकरचे झाकण व्यवस्थित प्रकारे लावून घेऊया आणि इथे तीन ते चार व्हिसल न करता एकच व्हिसल यासाठी पुरेशी आहे. सर्वप्रथम गॅसचा फ्लेम ऑन करून घेऊयात. जो मोठा बर्नर आहे तोच ऑन करून घेऊयात आणि मग त्यानंतर प्रेशर कुकर त्यावर सेट करूयात. लक्ष असू द्या की गॅसचा फ्लेम लो किंवा मीडियम न ठेवता तो फुल असू द्यावा.
आता हे शिंगाडे आपले Boil झालेत की नाही हे आपल्याला कसे समजेल? कुकरची एक विसल झाल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करावा. कुकरचा प्रेशर रिलीज होऊ द्या आणि मग रिलीज झाल्यानंतर मग तो ओपन करावा. अशा प्रकारे आपले हे शिंगाडे आता छानपैकी Boil झालेले आहेत, बट ते थोडे आता गरम आहेत. थंड झाल्यानंतर मग कट करून ते आपण आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता की आता आपले शिंगाडे हे थंड झालेले आहेत. आता आपण ते सोलून घेऊयात आणि त्याचे बेनेफिट्स पण जाणून घेऊयात. हिवाळा सुरू होताच बाजारात शिंगाड्याची विक्री सुरू होते. शिंगाडे हे जलचर फ्रूट आहे. त्याला इंग्रजीमध्ये वॉटर चेस्टनट किंवा वॉटर कॅल्ट्रॉप म्हणतात. शिंगाड्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. तसेच पाण्याने समृद्ध असलेले हे फळ खाल्ल्याने शरीरामध्ये डिहायड्रेशन होत नाही. तसेच शिंगाड्यामध्ये आयोडीन आणि मॅंगनीज हे थायरॉईडच्या पेशंटसाठी खूप फायदेशीर ठरतात. हे बघा किती छान ब्युटिफुल पीस निघालेला आहे. सोलल्यानंतर ह्याच्यामध्ये असा व्हाईट प्रकारचा गर निघतो आणि तो टेस्टला सुद्धा खूप अमेझिंग लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा. I hope की तुम्हाला ही नक्की आवडेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण आपल्या फॅमिलीची काळजी घ्या, छान रहा. Take care, bye bye.